नमस्कार मित्रांनो, अजितदादा केसरी भव्य असं bailgadasharyat मैदान माळवणी बारामती या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, या मैदानाचा सेमीफायनल 1मध्ये हरणे आणि पिस्टन या गाडीने सुंदर अशी लढत देऊन एक नंबरचे मानकरी ठरून सेमीफायनल पास केलेला आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये सेमीफायनल 2मध्ये सुंदर अशी आणि काटोकी टक्कर म्हटलं तरी चालेल अशी जबरदस्त लढत सेमीफायनल 2मध्ये झालेली आहे. कारण मित्रांनो, हा सेमी म्हणजे या मैदानाचा फायनल असल्यासारखाच होता. कारण का तर मित्रांनो, या मैदानाच्या सेमीफायनल 2मध्ये तास क्रमांक 1वरती वादळ आणि कॉकटेल सुंदर ही जोडी होती. तास क्रमांक 2वरती बकासूर आणि सर्जा ही जोडी होती आणि तास क्रमांक 3वरती मुरुमचा सुंदर आणि अर्जुन ही जोडी होती आणि तास क्रमांक 5वरती सिकंदर 8181 आणि बाजी ही जोडी होती. त्यामुळे मित्रांनो, हा या मैदानातील सर्वात टाच आणि खतरनाक सेमी मित्रांनो झालेला आहे. तर मित्रांनो, या जबरदस्त सेमीमध्ये आपला नवहिंद केसरी रुस्तम हिंद केसरी बकासूरने सर्जासारखे वासरू घेऊन हा टाच सेमी पास करून सेमीफायनलला दणक्यात पदार्पण केलेलं आहे. तर मित्रांनो, त्यासाठीच लोक म्हणत असतात, बकासूर हा असा एकमेव बैला किंवा नंदी आहे जो 1, 2, 3 नंबरचा कोणताही बैल घाला, तो त्याच्या जीवावरती आणि त्याच्या धमकीवरती पळ करून नंबर हा घेतोच. मित्रांनो, तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.